श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा पंच्याऐंशीवा सर्ग वाचूया. आता आपल्या रामायण वाचनाचे फक्त चार पाच सर्ग शिल्लक वाचायचे राहिलेले आहेत. आता हे रामायण वाचन आपलं अगदी शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे, तरी कृपया जास्तीत जास्त आमच्या या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता आपण पंच्याऐंशीवा सर्ग वाचूया. लक्ष्मणाचा त्याग केल्यामुळे श्रीराम शोकात मग्न झाले. तसेच पुरोहित, मंत्री, महाजनांना ते म्हणाले, आज मी अयोध्येच्या राज्यावर धर्मवत्सल वीरबंधू भरताला राज्यपदावर अभिषेक करीन आणि त्यानंतर वनात निघून जाईन. त्वरेनं सारी सामग्री जुळवाजुळव करून घेऊन या. आता अधिक वेळ घालविता कामा नये. मी आजच लक्ष्मणाच्या मार्गाचं अनुसरण करीन. श्रीरामांचे हे म्हणणे ऐकून प्रजावर्गातले सर्व लोक जमिनीवर माथा टेकून पडले आणि प्राणहीन झाल्यासारखे झाले. श्री रघुनाथांचे हे म्हणणे ऐकून भरताची तर शुद्धच हरपली. तो राज्याची निंदा करू लागला आणि म्हणाला, राजन रघुनंदना, मी सत्याची शपथ घेऊन सांगतो की मला तुमच्याशिवाय राज्य नको, स्वर्गाचा भोग देखील नको. राजन नरेश्वरा, तुम्ही या कुश आणि लवांना राज्याभिषेक करा. दक्षिण लोक दक्षिण कोशल प्रांती कुशाला आणि उत्तर कोशल प्रांती लवाला राजा करा. वेगानं जाणाऱ्या दूतांनी त्वरेनं शत्रुघ्नापाशी देखील जावं आणि त्याला आपल्या महायात्रेचा वृत्तांत ऐकवावा, यात विलंब होता कामा नये. भरताचे हे म्हणणे ऐकून तसेच पुरवासींना अधोमुख आणि दुःख संतप्त होताना पाहून ब्रह्मर्षी वसिष्ठ म्हणाले, वत्स श्रीरामा, पृथ्वीवर पडलेल्या या प्रजाजनांकडं पहा, त्यांचा अभिप्राय जाणून घ्या, यानुसारच कार्य करा. यांच्या इच्छेच्या विपरीत करून या बिचाऱ्यांचं मन मोडू नका. वसिष्ठांच्या सांगण्यावरून श्री रघुनाथांनी प्रजाजनांना उठविले आणि सर्वांना विचारले, मी तुमचं कोणतं कार्य सिद्धीस नेऊ?
तेव्हा प्रजावर्गातले सर्व लोक श्रीरामांना म्हणाले, रघुनंदना, तुम्ही जिथं कुठं जाल तुमच्या मागमाग आम्हीही तिथं येऊ इच्छितो. ककुत्स्था, जर पुरवासींवर तुमचं प्रेम असेल, जर आम्हावर तुमचा उत्तम स्नेह असेल तर आम्हाला बरोबर नेण्याची आज्ञा द्या. आम्ही आपल्या स्त्रीपुत्रांसह तुमच्याबरोबर सन्मार्गावर चालण्यास सिद्ध आहोत. स्वामी, आज तपोवनात वा एखाद्या दुर्गम स्थानात, नदीत अथवा समुद्रात जिथं कुठं तुम्ही जाल तिथं आम्हाला साऱ्यांना बरोबर घेऊन चला. जर तुम्ही आम्हाला त्यागण्यास योग्य समजत नसाल तर असंच करा. हीच आमच्यावर तुमची सगळ्यात मोठी कृपा ठरेल आणि हाच आम्हाला तुम्ही दिलेला परम उत्तम वर असेल. तुमच्या मागं येण्यातच आम्हाला सदैव हार्दिक प्रसन्नता होईल. पुरवासींची दृढ भक्ती पाहून श्रीरामांनी तथास्तु असे म्हणून त्यांच्या इच्छेला अनुमोदन दिले आणि आपल्या कर्तव्याचा निश्चय करून श्री रघुनाथांनी त्याच दिवशी दक्षिण कोशलाच्या राज्यावर वीर कुशाला आणि उत्तर कोशलाच्या राजसिंहासनावर लवाला अभिषिक्त केले. अभिषिक्त झालेल्या त्या आपल्या दोन महामनस्वी पुत्रांना कुश आणि लवास मांडीवर बसवून त्यांना गाढ आलिंगन देऊन महाबाहू श्रीरामांनी वारंवार त्या दोघांची मस्तके हुंगली आणि त्यांना आपापल्या राजधानीत पाठविले. त्यांनी आपल्या प्रत्येक पुत्राला कित्येक हजार रथ, दहा हजार हत्ती आणि एक लाख घोडे दिले. ते दोघे भाऊ कुश आणि लव प्रचुर रत्ने आणि धनाने संपन्न झाले. धष्टपुष्ट माणसांचा समुदाय त्यांच्या दिमतीला देण्यात आला. त्या दोघांना श्रीरामांनी त्यांच्या राजधान्यात पाठविले. अशा प्रकारे त्या दोन वीरांना अभिषिक्त करून आपापल्या नगरात पाठवून श्री रघुनाथांनी महात्मा शत्रुघ्नाकडे दूत पाठविले. श्रीरामचंद्रांची आज्ञा होताच शीघ्रगामी दूत सत्वर मधुरापुरीला निघून गेले. त्याने मार्गात कोठेच मुक्काम केला नाही. ओळीने तीन दिवस आणि तीन रात्री वाटचाल करून ते तो मधुपुरीला पोहोचला आणि अयोध्येला अयोध्येतल्या सर्व घटना त्याने शत्रुघ्नाला यथार्थ रीतीने सांगितल्या. श्रीरामांची प्रतिज्ञा, लक्ष्मणाचा परित्याग, श्रीरामांच्या दोन पुत्रांचा राज्याभिषेक आणि पौरजनांना श्रीरामांबरोबर जाण्याचा निश्चय इत्यादी सर्व गोष्टी सांगून दूतांनी हे देखील सांगितले की परमबुद्धिवान भगवान श्रीरामांनी कुशासाठी विंध्य पर्वताच्या पायथ्याशी कुशावती नामक रमणीय नगरी निर्माण केलेली आहे. अशाच प्रकारे लवासाठी श्रावस्ती श्रावस्ती नावाने प्रसिद्ध सुंदर पुरी वसविलेली आहे. श्री रघुनाथ आणि भरत दोघेही महारथी वीर अयोध्या शून्यवत करून साकेत धामाला जाण्यासाठी उद्युक्त झाले आहेत. अशा प्रकारे महात्मा शत्रुघ्नाला सत्वर सर्व गोष्टी सांगून दूत म्हणाला, राजन, त्वरा करा. इतके म्हणून तो गप्प झाला. इथे पंच्याऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण शहाऐंशीवा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.